तर झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तो म्हणजे असा की आता पारू कायमची आदित्यला आणि किर्लोस्करांना सोडणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. तर झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांच्या आवडतीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत आणि त्याचबरोबर या मालिकेमध्ये दाखवण्यात येणारे ट्विस्ट हे प्रेक्षकांना प्रचंड आवडत असतात. तर सध्या या मालिकेमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की मारुतीला आदित्य आणि पारूच्या नात्याबद्दल समजलेलं असतं. म्हणजेच पारू हे आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र घालते आणि आदित्यला नवरा मानते हे सत्य आता मारुतीला समजलेलं असतं. आणि याच गोष्टीमुळे तो पारूवरती खूप चिडलेला असतो. पारूला विष देऊन त्याने मारण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला असतो आणि त्याला वाटत असतं की पारूने जे काही केलेलं आहे ते पाप केलेलं आहे आणि आता मला पारूच्या पापामध्ये सहभागी व्हायचं नाही. त्यामुळे तो ठरवतो की आता काही करून किर्लोस्करांचं घर सोडायला पाहिजे. आणि तो पारूलाही म्हणतो की आपण किर्लोस्करांचं घर सोडूया आणि तो हे गळ्यामधलं मंगळसूत्र काढून टाक. पण पारू मात्र त्याचं ऐकायला तयारच नसते. पण आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की मारुतीची तब्येत अचानक खराब होते. पारूच्या हाताने गोळ्या औषध तो काही घ्यायला तयार नसतो आणि मग आदित्य मारुतीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि मग त्याची तब्येत बरी होते. आणि मग त्यानंतर पारू ठरवते की मला आता आदित्यला सोडावंच लागेल आणि याबद्दल ती आदित्यला सुद्धा बोलते आणि आदित्य म्हणतो की मला तुझा हा निर्णय आधीपासूनच माहीत होता. मग असं म्हणून आदित्य तिथून रागाने निघून जातो. आणि मग त्याच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतं की पारू कपडे भरत असते आणि मग गणी तिला विचारतो की तू कपडे का भरत आहेस आणि मग पारू गणीला म्हणते की आपण हे घर सोडत आहोत आणि याबद्दल ती मारुतीला सुद्धा सांगते आणि ती म्हणते की तुम्ही जिथे म्हणाल आपण तिथे जाऊया. आणि मग पुढे आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की मारुती, गणी आणि पारू किर्लोस्करांना भेटण्यासाठी येतात आणि मग मारुती अहिल्याला म्हणतो की मी आजपासून काम सोडलेलं आहे. आणि मग ही गोष्ट ऐकल्यानंतर हॉलमध्ये बसलेल्या सगळ्यांना मोठा धक्काच बसतो की मारुतीने अचानक काम सोडलेलं आहे. आणि मग अहिल्या किर्लोस्कर मारुतीला विचारते की काम सोडण्याचं कारण काय आहे. तर असं काय आपल्याला पारू या मालिकेमध्ये पाहायला मिळतं. तर एकंदरीत पाहता मारुती, पारू आणि गणी हे किर्लोस्करांचं घर कायमचं आता सोडणार आहेत. तर मालिकेमध्ये दाखवण्यात येणाऱ्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.